पेट्रोल मिलेगा इस देश में पैंतीस रुपए, पेट्रोल मिलेगा इस देश में पैंतीस रुपए।
राईट राईट, येऊन दे येऊन दे येऊन दे.
सरकार इकडे, अजून मागे सरकार.
डीजल मिलेगा इस देश में पैंतीस रुपए, डीजल मिलेगा इस देश में पैंतीस रुपए।
राईट राईट, येऊन दे येऊन दे येऊन दे.
अजून मागे सरकार, ऐका, अजून मागे सरकार. अरे ऐका हो, एक मिनिट ऐका.
घाल माझ्या अंगावर.
मी तर क्रॅक झालोय, पण हे काय बोलायचं आता?
काय बोलणार याच्यावर?
मी सायकलचा बारा बॉक्साचा पान आहे.
याचा तपास तर व्हायलाच हवा.
कशी बी सायकल खोलतो आणि कशी बी फिट करून टाकतो.
हौस.
तेच बसायचे, तेच फिरायचे गाडीमध्ये त्याला.
आणि म्हणून आता आपण मेट्रो असेल, मोनो असेल, रेल्वे असेल, याचं इंटिग्रेशन करतोय.
मला नाही बसू दिलं गाडीत कोणा.
एसटीने यायचे हे, एसटीने मी पाहिलंय, एसटीने.
आणि त्याला सिंगल तिकिटावर आणतोय. एक तिकीट घेतलं की ते मेट्रोतही चालेल, ते बसमध्ये देखील चालेल.
तिकीट काढायचे की नाही काढायचे कार्यकर्ते त्यांनाही माहित नाही.
याचा तपास तर व्हायलाच हवा.
आता माझी पाळी तुमच्यावर येऊ नये म्हणजे झालं.
पेट्रोल नसायचं गाडीत, रात्री चोरायचे, सकाळी टाकायचे.
अरे माझ्याकडे सीडी आहे.
यांचे रेट पहिले खाली आणा, हे लोकांना परवडू देत.
काय फरक पडतं, पेट्रोल तेवढंच जाणार आहे.
काय मराठीत म्हणे ना, ज्याचं जळतं त्याला कळतं.
इंजिन बिंजिन पण तंदुरुस्त असलं पाहिजे ना.
आमचे चटके आम्हाला माहिती.
काय बोलणार याच्यावर?
कोण कधी ऍक्सिलेटर दाबतं, कोण कुठे ब्रेक लावतं.
याच्या पुढे चाक नाही अडकणार.
पण तरी सुद्धा स्टेअरिंगवरची पकड मी तशी काय सुटू देणार नाही.
वाच वाच सायरन वाच, डायरेक्ट मुंबईपर्यंत कोणीच नाही, आपणच.
तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर.
त्या ठिकाणी सिग्नल बिग्नल सगळे मोकळे असतात म्हणून त्या ठिकाणी गाडी सुसाट धावते.
हे कोणतरी असतात साडेआठ बिडेटवाले आणि गर्दी पण इतकी झाली आता तिकडे ते.
राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, जोपर्यंत त्यांचे सिग्नल आहेत तोपर्यंत स्टेअरिंगने सुरळीत गाडी चालेल.
आमच्या नेत्या सोनिया गांधींनी आम्हाला सांगितलं की संविधानाच्या चौकटीमध्ये राहून सरकार चाललं पाहिजे आणि असं गेलं तर सरकारच्या बाहेर पडायचं.
सत्यानाश.
तुमने अगर प्यार से देखा नहीं मुझको, तुमने अगर प्यार से देखा नहीं मुझको, तो छोड़ के शहर में चली जाऊंगी, तो छोड़ के शहर में चली जाऊंगी. जिद न करो जाने वफा मान लो कहना, जिद न करो जाने वफा मान लो कहना, वरना मैं लौट के न कभी आऊंगी, वरना मैं लौट के न कभी आऊंगी.
फक्त आपल्या आपल्यामध्ये स्पर्धा होता कामा नये.
ज्या वेळेला सिग्नल लागतील त्यावेळेला मग दिसेल.
वाटून घ्या ना आपल्यात.
किती जण तुम्ही?
एक दोन तीन खाली लावला चटका खाली.
काय एक एक नग भेटतात मी तुम्हाला सांगतो ना.
कोणाला वाटत होतं का तिन्ही पक्ष कधी एकत्र येतील?
आता तुम्ही कोणत्या पक्षाचा मला माहित नाही. कोणत्या?
तर भविष्यात मी ओबीसीची शक्ती काय आहे हे सुद्धा करणार.
प्रत्येकाला आपली ताकद माहिती, पण विनाकारण
शेवट सगळेजण शक्ती दाखवतात.
तर शिवसेना बहुमत दाखवू शकते.
आपसात मारपीट नको.
समजूत वगैरे कोणी काढणार नाही आणि काढण्याची गरज नाही.
डोक्यामध्ये खुन्नस होती.
मी तेव्हा अनाउन्समेंट नव्हतं केलं, तुम्हाला कल्पना असेल.
जे शब्द पाळत नाहीत त्यांना आम्ही घरी पाठवतो.
हम तो डुबेंगे सनम, लेकिन आपको ले डुबेंगे.
माझी मी तुम्हाला परिस्थिती सांगतो, मला पोहता येत नाही. मी दाढी करताना पण टायर बांधतो, इतका पाण्याला घाबरतो.
पूछ लो आंख का पाणी, आखेच डोळ्यात आलेलं पाणी पुसून टाक.
ते चालूच राहतं. हा लाईट जरा कमी कर या.
असं आहे की मला इतिहास आठवतो.
अजून काही?
इतिहासाची पुनरावृत्ती होत असते.
म्हणजे कसं?
एकोणीसशे अठरा एकोणीसच्या दरम्यान रोलॅट ॲक्ट नावाचा ॲक्ट ॲक्ट लॉर्ड चेम्सफर्ड यांनी आणला.
काय बोलणार, सगळे तज्ज्ञ आहे ना. वा.
आणि त्याच्या विरोधात
अजून काही
लोकांना सत्य कळलेलं आहे.
नक्कीच
हे आम्हाला सगळ्यांना दिसतंय, पण तरी देखील त्यांची गाडी व्यवस्थित चाललेली आहे.
वा, सगळ्यांना माहिती आहे, चालते तो पण चाला, गाडा न्या पुढं आणि वाडा.
त्यांना कळलेलं दिसत नाही नाटक संपलं.
देश की पहली बुलेट ट्रेन ये हमें प्राप्त हो रही है.
बुलेट ट्रेन कशाला पाहिजे, बाकी ट्रेन आहेतच.
माझ्याबरोबर बसा तुम्ही मेट्रोमध्ये, सीट तरी बसता का त्याच्यामध्ये?
आम्ही कसा विश्वास ठेवायचा?
अरे माझ्याकडे सीडी आहे,
पुरे गड्डे करून ठेवले.
का नवीन लोकांना महाराष्ट्रात येऊनच द्यायचं नाही?
पुन्हा तेच चालू आहे, पुन्हा तीच मुंबई.
नवीन लोक वाहतुकीत नाहीत का?
आमचे जे जुने लोक आहेत ते नव्या मालला येऊ देत नाही.
मी म्हणतोय काय, मी सांगतोय काय,
जुने जे आहेत त्यांनाच मिळालं पाहिजे.
पण लोक साला अल्पसंतुष्टी आहे,
त्यांना काय देणं घेणं नाही त्यांना.
का नवीन लोकांना महाराष्ट्रात येऊनच द्यायचं नाही?
विमानतळ बंद, सब बंद.
बरं मी बोललो काय होतो?
हा कोणाच्या का काळातले असाना.
आणि यांचं फावतं त्याच्यामुळे.
आमचं कोणी दाखवत नाही हो टीव्हीला किंवा पेपराला.
पाच रुपयात शिवभोजन थाळी देतोय, भरलेली थाळी देतोय, रिकामी थाळी वाजवत नाही कोरोना घालवायला.
महाराष्ट्र नीट करा, जेवणासाठी नाही आलो तुमच्याकडे.
तुम्ही मास्क नाही घातला.
मी घालतच नाही.
छान, अप्रतिम. काय कळेल काय होतं, जसं माझं झालंय तसं तुमचं पण थोडंसं झालंय. कलागुणांना वाव नाही मिळत या क्षेत्रात.
नाही, आदेश नाही.
अरे गुणपत्रिके शून्य एक आहे, वाचा.
सामना वाचणं एक सुंदर सवय आहे.
तुम्ही वाचून टाकल्यावर नाही बोलतायत.
सामना वाचत राहा.
आमच्या जिल्ह्यात तर सामनाच येत नाही, मी तर कधीच वाचला नाही.
त्याचा तपास तर व्हायलाच हवा.
त्यांना कळलेलं दिसत नाही नाटक संपलंय ते.
मी या सरकारला इशारा देतोय, कुछ देर की खामोशी है.
ये सन्नाटा क्यों है भाई?
तुम्हारा सिर्फ तीन महीने का वक्त रहा है.
हे होऊ नाही शकत, याच्याकरता वेळ लागेल.
आपलं चिन्हच घड्याळ आहे, वेळेला किती महत्व असतं ते मला स्वतःला माहिती.
नाही नाही नाही, तुम्ही बोलू नका, हे चुकीचं बोलताय.
नाही नाही दादा बरोबर आहे.
मी दादांचे आभार मानतो की त्यांच्या मनातलं ओठावर आलं.
शिवसेनेच्या आमदारांनी राष्ट्रवादीत यावं,
पण जरा दमाना घ्या ना, दमाना घ्या ना.
आणि भाजपाच्या आमदारांनी काँग्रेसमध्ये यावं.
काँग्रेस राष्ट्रवादीचे अठ्ठ्याण्णव आहे, आमचे एकशे एकसष्ट आहे भाजप शिवसेनेचे.
अर्ध पार्सल तर काँग्रेस राष्ट्रवादीचं बसलंय तुमच्याकडं.
पण आम्ही चक्रा मारू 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 थकलो.
किती जण तुम्ही?
का नवीन लोकांना महाराष्ट्रात येऊनच द्यायचं नाही.
आणि मग तुम्हाला वाटलं आता मंत्रिमंडळाचा विस्तार होतो की तिकडे जायचं.
हा कोणाच्या का काळातले असाना,
कारण जनतेने यांना निवडूनच दिलं नाही.
अरे अपोजिशन लीडर सेच पार्ट्या घेतल्या तुम्ही, अपोजिशन वाला भी ये.
पण आम्ही चक्रा मारू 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 थकलो.
पण तरी आम्ही दादावर सुद्धा प्रेम यासाठी करतो की एकदा मैत्री केली.
मला सांगण्यापेक्षा त्यांचं दोघांचं मी बोलण्याची गरज नाहीये.
आम्हाला अभिमान आहे, अभिमान आहे आम्हाला, अभिमान, अभिमान आहे आम्हाला, अभिमान आहे आम्हाला, अभिमान.
अनेक अडचणींना मी मदत केली, पुढेही मी करणार, त्याच्यामध्ये स्वभावच तसा आहे.
दादा आता मिठ्या नाही मारताय, मिठा मारल्यानंतर खूप गडबडी होतात आजकाल.
जमणार नाही ना.
जाऊ दे आता, शिळ्या कडीला कशाला उत आणताय.
बारामतीकर उत्तर दक्षिण ध्रुव एका ठिकाणी आणू शकतात. विचार कितीही दूर असला तरी सूर्य चंद्र एकाच वेळी पूर्वेकडून उगवू शकतात.
चला पृथ्वी आहे का चंद्र आहे तेच कळत नाही.
दादा बरोबर आहे ना?
नाही नाही तस
आता तीन महिन्यापेक्षा ठीक आहे, एखाद्या वेळी चार महिने होईल.
देवा कृपेनं हे सरकार पाच वर्ष चालणार आहे.
दो तीन महीने में क्या क्या करना है इसमें मोदी जी और अमित शाह बहुत होशियार है और मैं भी होशियार हूँ.
पाच झाल्यानंतर तुमचा कार्यक्रमच आटपते, तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
पण हा जो विषय असेल पाच काय शंभर वर्ष टिकवतील ते.
पण आम्ही चक्रा मारू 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 थकलो.
याचा तपास तर व्हायलाच हवा.
हमारा दौर फिर से आएगा, हमारा दौर फिर से आएगा.
चांगला विनोद करतात ते.
आमचं काम तर तुम्हाला स्मरण करून देणं आहे.
सुधीर भाऊंचे वगैरे कार्यक्रम ठेवले विनोदी असे, लोक गर्दी करतील.
तुमच्या नशिबात नाही एवढी गर्दी, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो, बाकी काय.
याचा तपास तर व्हायलाच हवा.
जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है.
आणि अचानक मला असा भास झाला की मी नटसम्राट बघतोय.
अरे माझ्याकडे सीडी आहे.
मी आहे अथेल्लो, मी आहे हॅमलेट, मी अमुक, मी तमुक.
तुमच्याबद्दल आजही प्रेम आहे.
कलागुणांना वाव नाही मिळत या क्षेत्रात.
नाही तर मी शो लावले नसते का माझे?
कला कला ही जन्मजात असावी लागते आणि ती तुमच्यात आहे.
नाही, मला असं वाटतं की राजकारणाच्या क्षेत्रामध्ये अभिनय येणं हे काही आवश्यक नाही आहे, पण आला तर उत्तम आहे.
पण आता निघतील तीन महिन्याने.
तुम्हाला खरं सांगू का, एखाद वेळेस आपल्याला तो राग दाखवावा लागतो.
जिथे जिथे संधी मिळते ना तो असं उचंबळून येत असतो.
अशा परिस्थितीत मी थोडासा अभिनय करतो.
कलाकार कुठे लपून नाही राहत.
मी रागावलो आहे, आक्रोशित आहे असं दाखवतो, पण त्याच्यानंतर तुम्ही मला पंधरा मिनिटांनी भेटला तर तुमच्या लक्षात येतं की मी नेमका काय आहे.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद
सगळं ठरलंय.
एकत्र ठरवा ना एकदा.
सस्पेन्स फिल्म टाईप फिल्म आहे.
अरे माझ्याकडे सीडी आहे.
लवकरच थिएटर सुरू होत आहेत महाराष्ट्रातले.
पण राजकारणामध्ये केवळ अभिनय करून लोकांना नेहमी मूर्ख नाही बनवतायत.
हे सगळे एक आहेत.
आम्हाला एकमेकासोबत राहायची सवय आहे. तुमच्यात काहीतरी असावं लागतं की जे लोकांशी कनेक्ट झालं पाहिजे.
हा त्याचा पूर्ण अर्थ.
जो बीत गया सो बीत गया, अब नई सुरुवात हो.
हे असं असं होत नाही ते.
ज्यावेळी विविध पक्ष एकत्रित येत आहेत त्यावेळी आम्ही एकत्रित आलं पाहिजे.
परत तुम्हीच रे.
राजकारणामध्ये प्रत्येकजण आपला फायदा पाहत असतो.
पण आम्ही चक्रा मारू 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 थकलो.
होय काय, नंतर बघू ना आपण मग.
म्हणून मी पहिल्यापासून कोणाबरोबर आघाडी नाही, कोणाबरोबर युती नाही.
मैं कभी कुछ कमरे में नहीं करता, डंके की चोट पर सार्वजनिक रूप से करता हूं.
म्हटलं आमच्याकडे बंद दाराआड आणि कानात काय बोललो हे बाहेर सांगण्याची संस्कृती नाही.
कभी मैंने कमरे की Politics नहीं की, मैं जनता के बीच में रहने वाला व्यक्ति हूं.
तो आप बताइए कमरे में क्या बात हुई थी?
आम्हाला काय माहित तुम्ही बंद खोलीत काय केलं.
अरे माझ्याकडे सीडी आहे.
याचा तपास तर व्हायलाच हवा.
बेईमानी केली.
हम झूठ नहीं बोलेंगे, बालासाहेब ठाकरे कसम खा खाकर.
एव्हिडन्स लागतो.
पुरावा काय? काय नाही.
अरे माझ्याकडे सीडी आहे.
परंतु त्यामुळे इन्क्वायरी थांबणार नाही.
उत्तर द्या.
त्याच्यात त्या त्यांनाच माहिती आहे, मी काय सांगणार आहे. मी काही ज्योतिषी नाही, मी तिथं पाहिलं नव्हतं.
हम झूठ का सहारा लेकर जिंदगी में कभी राजनीति हमने नहीं की और ना करेंगे.
त्याला जर तुम्ही साक्षीदार ठेवला असता तर दुर्दैवाने भिंती बोलू शकत नाही.
अरे माझ्याकडे सीडी आहे.
याचा तपास तर व्हायलाच हवा.
विथ एव्हिडन्स वरच ते तपासणी नोटीस पाठवतात आणि तपासणी करतात.
दाखवू का व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हे आमचं राजकारण आहे.
किती राजकारण?
हे असलं राजकारण
लव जिहाद राजकारण, राजकीय लव जिहाद आहे.
तसंच होतं पूर्वी.
किती राजकारण अध्यक्ष महोदय?
आम्हाला याचं उत्तर पाहिजे.
कुठला गुन्हा आहे याच्यामध्ये अध्यक्ष महोदय?
अरे ऐका रे,
कुणी ऐकायलाच तयार नाही.
अरे सांगा ना.
डोक्यामध्ये खुन्नस होती.
धमकी देतात काय आम्हाला?
याचा तपास तर व्हायलाच हवा.
नाही नाही दादा बरोबर आहे.
मला कुठलाच मुद्दा मांडायचा नाही, मी एवढ्या करता उभं राहिलो. विरोधी पक्षाकडे लक्ष दिलं पाहिजे.
कारण पिंड विरोधी पक्षाचा आहे, कारण पिंड विरोधी पक्षाचा आहे.
या ठिकाणी ए काय रे
बदला खुन्नस
असेल हिंमत तर लावा ना चर्चा. यांनी हे प्रकरण दाबून टाकलं. भास्कर दादा धमक्या द्यायच्या नाहीत आम्हाला.
हे कोण आहेत?
करा माझी चौकशी, करा माझी चौकशी करा.
सगळ्यांची तीच इच्छा आहे, खास करून मुनगंटीवारांची तर आहेच आहे.
मग तुम आम्हाला काही अडचण नाही ना.
धीरे धीरे बोल कोई सुनना ले, सुनना ले कोई सुनना ले.
ज्यांना खंडणी वसूल करायची सवय आहे त्यांना समर्पण करू शकत नाही. ठिकाणी राहिला तर ह्यांचा बिंग फुटेल.
अरे ऐका रे,
कुणी ऐकायलाच तयार नाही.
लावा ना चर्चा, चर्चा लावा ना.
आम्ही बी तर तयार आहोत.
माझी चौकशी करा, माझी चौकशी करा, चला.
मग तुम आम्हाला काही अडचण नाही ना.
यांना ठेका दिलेला आहे का?
आणि आम्ही उभं राहिलो तर आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे.
तरी सांगतात अन्याय झाला, विशेष आहे.
अरे ऐका रे.
काय नाही रे बाबा, कोण नाही हो, काही नाही काही नाही.